निवडणुकीच्या गदारोळात भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट दोन्ही पक्षांनी एकाच कामाचे श्रेय घेण्याचा हास्यास्पद खेळ सुरू केला आहे. भाजपच्या आरोपानुसार हे काम त्यांच्या काळात पूर्ण झाले, तर शिवसेना सांगते की हे त्यांच्या कार्यकाळात घडले आहे. पण सत्यता काय आहे? हे काम खरंच कोणत्या पक्षाने केले की या दोन्ही पक्षांच्या दाव्यांनी फक्त जनतेला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला आहे? आता प्रश्न उभा राहतो, कोण जनता मूळ सत्यापासून दूर ठेवत फसवत आहे? हे राजकारण म्हणजे एक साधा धोका असून जनतेची मते मिळवण्यासाठी चाललेला एक अवघड खेळ आहे. या फसवणुकीच्या पद्धतींमुळे लोकांमध्ये विश्वास कमी होतो आणि त्यातच सामान्य जनतेचा त्रास वाढतो. तर आणखी एक गमतीशीर बाब म्हणजे या दोन्ही पक्षांचे बॅनर एकाच ठिकाणी एकत्र लावले आहेत. म्हणजेच एकाच कामाचे श्रेय घेण्यासाठी दोन्ही पक्ष एकमेकांच्या थेट स्पर्धेत आहेत. हे स्पष्टपणे दर्शवते की जनतेला फसवण्यासाठी आणि त्यांचे मते मिळवण्यासाठी हा एक मोठा राजकीय खेळ चाललेला आहे. या प्रकारच्या गोंधळात कोणत्या पक्षाचा दावा योग्य आहे हे समजून घेणे कठीण होत आहे आणि या फसवणुकीच्या पद्धतींमुळे सामान्य जनतेचा विश्वास कमी होत आहे. Bureau report, India news nine.